गेल्या 3-4 दिवसापूर्वी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते असणारे आणि मातंग समाजाचे नेते असणारे Balasaheb Randive यांची पुणे या ठिकाणी निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. मानेला पकडण्यात आलं, साधारणपणे ए बाळ्या इकडे ये असं म्हणून मानेला पकडून ओढण्यात आलं. आज याला जिवंत सोडायचं नाही, आज याला खलास करायचं अशा प्रकारचा शब्द उच्चार करून Balasaheb Randive यांची पुणे या ठिकाणी निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली. नेमकी हत्या ही कशामुळे झाली, का करण्यात आली आणि आरोपी यांचा मुख्य उद्देश किंवा मोटिव्ह काय होता हे जरा नीट समजून घ्या. दिनेश उर्फ बाळासाहेब सुरेश रणदिवे, वय वर्ष 28, राहणार आंबेडकर नगर, साईनगर गल्ली, अप्पर डेपो, बिबेवाडी, कोंढवा रोड, पुणे. हे आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आहेत, त्याचप्रमाणे मातंग समाजाचे नेते आहेत आणि त्यांची स्वतःची संघटना आहे बहुजन शक्ती सेना. याच बहुजन शक्ती सेनेमध्ये राहुल खुडे नामक युवक किंवा तरुण हे देखील कार्य करत होते. मात्र काही कारणास्तव राहुल खुडे आणि Balasaheb Randive या दोघांमध्ये कुठल्या तरी कारणास्तव वितुष्ट आलं आणि त्याच्यानंतर राहुल खुडे यांनी बहुजन शक्ती सेना याचं संघटनेचं कार्य करण्याचं थांबवलं. Balasaheb Randive हे आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना दीनदलित, शोषित, पीडित आणि वंचित समाजावरती जेवढा काही अन्याय आणि अत्याचार होतोय त्यांना त्यांनी विविध अशा सोशल मीडिया असेल यांच्या माध्यमातून त्यांनी वाचा फोडली. त्याचप्रमाणे वेळोवेळी त्यांनी आंदोलन केले, मोर्चे केले. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे 3-4 दिवसापूर्वी पुण्याच्या कलेक्टर कचेरीच्या समोर देखील त्यांनी भव्य दिव्य असं आंदोलन केलेलं होतं मागच्या 3 ते 4 दिवसापूर्वी. साधारणपणे 2-3 दिवसापूर्वी म्हणजेच गुरुवारच्या रात्री Balasaheb Randive त्यांच्या 4-5 मित्रांच्या सोबत मार्केट यार्ड परिसरामध्ये येवले चायच्या समोर एका शेडमध्ये चाय पिण्यासाठी बसलेले होते. रात्रीच्या 9 वाजलेल्या होत्या आणि या रात्रीच्याच वेळी राहुल खुडे, सचिन खुडे, हनुमंत कांबळे आणि सुरजित सिंग दुधानी हे त्या ठिकाणी पोहोचले. ए बाळ्या इकडे, बाळ्याची मान पकडून त्यांनी Balasaheb Randive यांना ओढत बाहेर घेऊन गेले. बाहेर ओढत घेऊन जात असतानाच सचिन खुडे यांनी कोयत्याच्या साहाय्याने Balasaheb Randive यांच्यावरती वार केला. सचिन खुडेच्या नंतर सुरजित सिंग दुधानी यांनी देखील Balasaheb Randive यांच्यावरती वार केला. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या असताना स्थानिकांनी पोलिसांना फोन केले. पोलीस त्या ठिकाणी आल्याच्या नंतर Balasaheb Randive यांना ससून हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलं. ससून या हॉस्पिटलला दाखल केल्याच्या नंतर सुरुवातीला पोलिसांनी खुनाचा प्रयत्न अशा प्रकारच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली होती. मात्र दुसऱ्या दिवशी जेव्हा Balasaheb Randive यांचं निधन झालं त्यावेळी मात्र पोलिसांनी त्याच्यामध्ये कलम वाढवून हत्यासारख्या गुन्ह्याची त्या ठिकाणी नोंद करण्यात आलेली आहे. आता या प्रकरणामध्ये साधारणपणे 4 जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. याच्यामध्ये पहिलं नाव आहे राहुल खुडे, दुसरं नाव आहे सचिन खुडे, तिसरं नाव आहे हनुमंत कांबळे आणि चौथं नाव आहे सुरजित सिंग दुधाने. आता कोणती हत्या झाली तर त्या हत्येला एक मोटिव्ह असतो, एक उद्देश असतो आणि हत्या करण्याचं नेमकं कारण काय हे देखील पोलीस शोधत असतात. या प्रकरणामध्ये असं दिसून येतंय की बहुजन शक्ती सेना या संघटनेमध्ये Balasaheb Randive आणि राहुल खुडे हे काम करत होते, सोबत एकत्र आंदोलन करत होते, मोर्चे करत होते आणि एक समविचारी असल्यामुळे या संघटनेचा हा कारभार हे दोघ जण सांभाळत होते. मात्र कुठल्या तरी कारणानुसार या दोघांमध्ये उत्तुष्ट आलं आणि Balasaheb Randive आणि राहुल खुडे हे दोघं वेगळे झाले. गुरुवारी ज्या रात्री Balasaheb Randive यांच्यावरती हमला करण्यात आला त्याच्या साधारणपणे 3 ते 4 दिवसापूर्वी राहुल खुडे हा जो त्याच्यामध्ये पकडण्यात आलेला आहे, या राहुल खुडेवरती एका महिलेने विनयभंगाची केस दाखल केलेली होती आणि या विनयभंगाच्या केसनुसारच राहुल खुडे याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. आपल्यावरती जो विनयभंगाचा जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे याच्या मागे Balasaheb Randive याचाच हात असेल, Balasaheb Randive यांच्याच सांगण्यानुसार आपल्यावरती विनयभंगासारख्या गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे, अशा प्रकारचा समज हा राहुल खुडे यांना होता. आणि या राहुल खुडे आणि Balasaheb Randive या दोघांची व्हॉट्सअपवरती जी काही चॅटिंग होती या चॅटिंगच्या अंतीच राहुल खुडे, सचिन खुडे, हनुमंत कांबळे आणि सूरज सिंग दुधानी या चौघांनी मिळून Balasaheb Randive यांची हत्या करण्यात आली आहे. याच्यामध्ये साधारणपणे <clears throat> जर तुम्ही पाहिलं तर लक्ष्मण सातारकर वय वर्ष 50 यांनी दिलेल्या तक्रारीनुसार या 4 जणांना अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास हे पोलीस करत आहेत. मात्र वय वर्ष 28 असणारे Balasaheb Randive हे जे की आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते होते, विविध असे आंदोलन, मोर्चा, धरणे यांच्या माध्यमातून आंबेडकरी समाजावरती जेवढा काही अन्याय अत्याचार होत होता त्याला वाचा ते फोडण्याचं काम करत होते आणि एवढ्या कमी वयामध्ये Balasaheb Randive यांची हत्या होणं ही खऱ्या अर्थाने दुःखाची बाब आहे.